पत्र बित्र काही चौकशी
पत्र दे दिले तुम्ही पोस्टाने येऊन जाईल.
नाही भेटलं मला. मागच्या नऊ तारखेला मी तुम्हाला दिलं होतं ते कागद.
पुन्हा अजून एक माणूस इथं दाखल केलं, ते पण पत्र येऊन जाईल तुम्हाला.
हां हां
अजून एक माणूस ॲड केले आणि वाद घालायचे नाही तुम्ही इथे येऊन कार्यालयाच्या.
नाही, वाद कोण घातले? वाचा विषय वाचा विषय.
दमदाटी नाही करायची अजिबात. तुमचा विषय तुम्हाला माहिती मिळेल, वाद अजिबात घालायचे नाही कर्मचाऱ्यांशी.
हां, कोणी घातलं? कोण सांगितलं तुम्हाला वाद घातलं?
ठीक आहे, तुम्हाला पत्र मिळेल.
वाद घातले कोण सांगितलं तुम्हाला?
मी काय म्हणते तुम्हाला, मला आवाज इथपर्यंत येत होता, तुम्ही सांगायची गरज नाही, इथपर्यंत आवाज येतोय मला.
हां, तिथं वाद घातले तो सर सर आम्ही.
हॅलो, आत्ताची का आजची? ठीक आहे, चालेल.
वो पैठणकर सर को बुलावाला, कौन सा वाद हो गया उनको बुलावाला इधर.
आम्ही सभ्यपणे आपल्याला सांगतोय. हो, तुमचं आहे का तक्रार? बाहेर थांबा चला, बाहेर थांबा चला, बाहेर थांबा चला, उठा बाहेर तुम्ही, चला बाहेर.
आहे ना तक्रार आहे ना मग. हां, म्हणजे आम्ही तुम्ही उठा बाहेर, उठा बाहेर. ही कोण ही कोणती भाषा आहे तुमची?
काय लावलं म्हणजे तुम्ही काय काय बोलता तुम्ही? किती वेळा किती वेळा हॅरेसमेंट करायचं तुम्ही?
नाही, ही ही कोणती भाषा आहे तुमची?
सांगितलं ना काय काय तुमचं इथं इथे येण्याचा संबंधच काय काय संबंध आहे तुमचा इथे येण्याचा सांगा बरं.
नाही, ही भा ही भाषा कोणती तुमची? तुम्ही शासकीय नाही, तुम्ही शासकीय नाही नाही तुम्ही शासकीय अधिकारी म्हणजे तुम्ही
अहो पण
तुम्ही शासकीय अधिकारी,
आम्हाला हे करणार का?
ऐ ऐका ना मॅडम, त्यां
तुम्ही कर्मचारी आहेत का? तुम्ही तसं वागायला पाहिजे.
नाही नाही तुम्ही शासकीय कर्मचारी म्हणून आम्हाला हे करणार का?
मग काय दमदाटी करता तुम्ही कर्मचाऱ्यांसोबत?
कोणती दम कोणती दमदाटी केली?
कोण कोणी त्यांना
कोणता
का दमदाटी करता
विचारा बरं,
पुरावा?
तुम्ही? गावावर बोलायचं तुम्ही लोकांना?
नाही नाही कोणती दमदाटी केली तुम्हाला? कोणती दमदाटी
काय
त्यांना बरं विचारा.
केली?
पद्धत आहे तुमची? यांना बोलवा, त्यांना बोलवा.
नाही, कोणती दमदाटी केली?
तुमची तक्रार आहे का इथं कार्यालयात?
नाही नाही कोणती आहेच ना तक्रार.
पोलीस स्टेशनला फोन लाव, लाव रे पोलीस स्टेशनला फोन लाव.
तक्रार घेऊन आलो. हा, लावा लावा फोन, लावा फोन, लाव लावा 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 फोन, लावा फोन.
चल, काय इथं नेहमी नेहमी रोज उठून इथं कार्यालयामध्ये लोकांना हॅरेसमेंट करायला लागली तुम्हाला.
नाही नाही लावा फोन, लावा फोन, लगेच बोलून घ्या, बोलून घ्या.
मग काय माझ्या कर्मचाऱ्यांना हॅरेसमेंट करता का तुम्ही?
ओ पैठणकर
तिथून दम
नाही नाही बोलून घ्या.
साहेब, तुम्हाला आम्ही काही दमदाटी केली काही?
दम द्यायला लागले तुम्ही लोकांना? काय पद्धत आहे तुमची?
काय दमदाटी केली सर तुम्हाला आम्ही?
अजिबात आवाज करायचा नाही, सांगून ठेवते मी आता.
नाही नाही
हां
पोलीस स्टेशनला फोन लाव.
आहे ते लेखी द्या,
हा
देवेंद्र,
नाही नाही
ठीक आहे,
तुम्हाला माहिती
काय यांची पद्धत आहे बघू दे.
हा ठीक.
नाही नाही बोला ना, बोला पोलीस स्टेशनला बोला.
येणं आणि वाद घालणं काय पद्धत आहे तुमची? तुम्हाला कोणाला
बोला
आम्ही फक्त कागदाची कागदाची माहिती विचारली, बाकी
बोलत आहे का?
नाही नाही बोला ना, पोलीस
काय बोललो?
मग पत्र दिलंय
स्टेशनला फोन करा तुम्ही.
कागदाची माहिती विचारली आम्ही फक्त.
नाही नाही पोलीस
तुम्हाला, याला बोलवा त्याला बोलवा, काय बोलता तुम्ही?
आम्ही
पोलीस स्टेशनला फोन करा तुम्ही.
लावा लावा, शंभर टक्के सांग तुम्ही.
नाही नाही लावा लावा, लगेच लावा फोन.
हा
नाही लगेच लावा, लगेच लावा.
तुमचं दहा वेळा काय एंटरटेन करायची गरज आहे तुम्हाला?
नाही लग लगेच लावा फोन, लगेच लावा फोन, फोन लावा तुम्ही.
मी का दहा वेळा तुम्हाला एंटरटेन करायचं आम्ही सांगा ना.
नाही ना, एंटरटेन करायचं नाही.
अहो पैठणकर साहेब, आम्ही तुम्हाला काय बोललो?
आम्ही आमची तक्रार आहे, आम्ही ते घेऊन
नाही, आता एक गोष्ट, आम्ही
कागदानुसार तक्रार केलेली
येतो.
कागदावर बोलत होतो,
आहे
आम्ही
बाकी काय बोललो?
आणि अजिबात तुमच्या कार्यालयाशी संबंध नाही आणि तुम्हाला एंटरटेन करणं अपेक्षित नाही.
कागदाशीच बोलू राहिलो ना. तुम्ही आम्हा तुम्ही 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 शासकीय पदावर बसलेले तर तुम्ही आम्हाला दम देणार आहे का? आम्ही तुमच्यावर कर्मचारी.
मग
आता आम्ही कोणाला
आम्ही फक्त तुम्हाला माहिती
अरे तुम्ही
काही
विचारलो आलो.
रीतसर लोकांना
तक्रार असल्यावर मॅडम
बरं आता एक सांगा,
आहे ना,
आम्ही तुमच्याकडे जाणार आहे ना, आम्ही
चौकशी समिती तुम्ही पाडता पत्र दिलं,
आमचे लोक ऐकून घ्यायला लागले, तुम्ही दम देता का येऊन इथं लोकांना?
दुसरीकडे जाणार का? कोणता दम दिला?
कर्मचाऱ्यांना दम देता का इथे येऊन?
कोणता दम दिला तुम्हाला?
कोणतं दम दिला सांगा?
कोणता दम दिला?
एकदा पद्धत का ठीक आहे ना, किती वेळा अटक करायचं तुम्हाला?
अहो कोणता दम दिला सांगा ना.
कोणता दम दिला
हा,
मग
आम्ही? ओ पैठणकर साहेब, तुम्हाला दम दिला का?
काय तुम्ही मोठ्या आवाजात बोलायला लागले कर्मचाऱ्यांना?
ओ पैठणकर साहेब, तुम्हाला दम दिला का सांगा? आम्ही बरं
तुम्ही तुमचं लेखी आहे ना, ते देऊन टाका.
आम्ही तुम्हाला सांगतोय, रीतसर सांगतोय, स्पष्ट सांगतो मी आता.
लेखीवरच आम्ही बोलू राहिलो ना, या कागदावरच बोलू राहिलो ना, काय दम दिला सांगा बरं?
कुण्याही कर्मचाऱ्याला अजिबात दम द्यायचा नाही.
बरं ऐका ना, ओ तुमच्या संग बोलत असतात
तुमचा आवाज तिथून इथपर्यंत येतोय माझ्यासोबत, माझ्यापर्यंत.
अहो कोणता दम दिला आम्हाला पुरावा द्या सांगा ना.
मग.
काय पुरावा तुम्हाला घ्यायची गरज आहे?
तुम्हाला बोलत आहे ना पोलीस, तुम्ही बोलून घ्या ना पोलीस.
मोठ्या मोठ्याने बोलायची काय गरज आहे कर्मचाऱ्यांना? आहे तुम्ही तुमचं ऐकून घ्यायला
ओ पैठणकर साहेब, तुम्ही
नाही नाही
लागले म्हणून तुम्ही मोठं बोलतो का?
एक मला सांगा, दम दिला का कुणाला?
पोलीस म्हणते ना, मग बोला ना पोलिसांना.
आम्हाला बोलता येतं तुम्हाला?
अहो मोरे साहेब, दम दिला का?
अशी थोडी पद्धत आहे.
हा,
किंवा एखादा अधिकारी बोल,
मोरे साहेब दम दिला आम्ही.
आता मोरे साहेब नाही म्हणून राहिले, हे म्हणून नाही नाही म्हणून राहिले, तुम्ही म्हणता दम दिला.
मला सांगा, एखादा अधिकारी बोलत नाही म्हणून तुम्ही किती वेळ हॅरेसमेंट करणार का तुम्ही त्याचे?
मग एक गोष्ट काय माहिती काय
कोणती हॅरेसमेंट?
हा,
का, एक एक गंमत अशी आली, ते म्हणते नाही दिला, हे म्हणते नाही दिला, त्यांचंच
हा
काय संबंध आहे तुमचा?
म्हणणं येऊ राहिलं का तुम्ही दम दिला?
तीन तीन लोक येण्याचा काय संबंध आहे?
हा
म्हणजे हे ना ध्यानात आलं का तुम्हाला?
ज्याची तक्रार आहे त्यांनी या माझ्याकडे.
हा
ध्यानात आला का विषय? हा विषय ध्यानात आला का?
काय संबंध आहे तुमचा? लोक कर्मचारी घाबराय घाबरताय का तुम्ही तीन तीन लोक येऊन
हे विषय ध्यानात आला का?
बरोबर.
इथं?
इथं आहे ना आपण कोणत्याही प्रकारे कागदावर बोलू राहिलो, हे काय बोलू राहिले दम दिला म्हणून, याचा
हा
मग
ध्यानात आला का विषय तुम्हाला?
ध्यानात आला या आपल्याला म्हणजे यानुसार आहे का?
चला चला चला, फक्त आता एकच गोष्ट आहे, तुम्ही आता काय करा, आम्ही तुम्हाला जर समजा कोणाला दम दिला
नाही नाही
रीतसर तुम्हाला पत्र दिलेला आहे रीतसर.
असा विषय आहे ना, असा की काही विषय आहे ना, तर तुम्ही खरोखर आता पोलीस बोलवा. कारण एक गोष्ट काय माहिती का, आम्ही दम दिला का नाही ते आमच्याकडे आता नाही का, हे ध्यानात आलं का?
हो ठीक आहे सर. हो आलं, ठीक आहे, आलं आलं.
ध्यानात आलं का तुम्हाला?
अजूनही दम देत आहे, अजूनही तुम्ही दम देताय, ध्यानात आलं का?
साहेब तुम्हाला दम दिला का आम्ही? ऐका, दम दिला का?
ही शब्द बघा तुमचे, अजूनही तुम्ही दम देताय.
नाही नाही, तुम्ही खरोखर पोलीस बोला, त्याचं कारण सांगतो.
नाही नाही दम दिला का आम्ही? कोणता दम दिला असं
हे
प्रश्नच नाही.
तुम्ही आम्ही हे करा ना.
हे विषय ध्यानात आला का? हे विषय ध्यानात आला का?
हा आपण यांची माहिती
ध्यानात आला का?
हा,
अधिकारात माहिती मागू राहिलो, त्यामुळे हे सगळा प्रकार चालू आहे. आपण इथली कामकाजाची माहिती मागू राहिलो,
अरे तुम्ही एकदा या कार्यालयात, दोनदा येणार,
आम्ही आम्ही बोलतो राहिलो
आपण इथला भ्रष्टाचार उघडकीस
तुम्हाला तुम्हाला
मागू राहिलो.
आणू राहिलो, त्यामुळे
त्या विषयी
अहो या
हा सगळा
बोलण्याची काय गरज
बिचाऱ्या या गरीबाची
प्रकार चालू आहे.
आहे?
नाही का लूट केली त्याच्याबद्दल आम्ही बोलू राहिलो.
ठीक आहे ना, चौकशी समिती होईल ना आमची, चौकशी आल्यानंतर
हा हा
अहो चौकशी समिती आम्हाला पत्र काय नाही पाठवलं?
बोला ना तुम्हाला.
मागच्या महिन्यात नऊ तारखेला मी तुम्हाला पत्र दिले मॅडम.
काय पाठवलं नाही येईल ना सर, पोस्टाने येईल ना तुम्हाला पत्र, तो काय विषय
हा
एक महिना लागतो पत्र.
आहे? तुम्ही इथं येऊन विचारण्याची काय गरज? दहा वेळा तेच तेच एका
हा
कस काय
विषयासाठी
इकडं आता तुम्ही पदावर आहे, आम्ही तुम्हालाच विचारणार का दुसऱ्यांकडे
कस काय नाही विचारणार? कस काय नाही विचारणार?
हा
जाणार?
तुम्ही प्रकल्प अधिकारी की नाही?
सांगितलं तुम्हाला, चौकशी
प्रकल्प
प्रकल्प अधिकारी तुम्ही ना.
समिती नेमलेली आहे, चौकशी समितीचा अहवाल दिला जाईल.
अधिकारी प्रकल्प अधिकारी कोण आहे? तुम्ही ना. आम्ही काय करणार, तुम्हाला विचारणार ना मॅडम याचं काय आलं, याचं उत्तर नाही आलं.
हा
आम्ही पहिले पैठणकर साहेबाला विचारलं ते आणि माझ्याकडे नाही मॅडमकडे जा तुम्ही, बरोबर आहे ना?
चौकशी समिती तुम्हाला आम्ही चौकशी केली.
बरं एक गोष्ट पैठणकर साहेब, आता छत्रपतीवर हात ठेवून सांगा का तुम्हाला दम दिला का? आम्ही दम दिला का हे सांगा प्लीज, विनंती आहे.
विषय करू, ऐका, एक एक ऐकून घ्या.
काय काय भाषा
त्यांनी खोटा आरोप लावलेला मॅडमने आमच्यावर, आमच्यावर खोटा आरोप लावलेला का?
तुम्ही बाकीचं काहीच लावू नका.
आम्ही दम दिला? ओ मोरे साहेब दम दिला तुम्हाला?
ही काय भाषा?
तुमच्या कोणत्या कर्मचाऱ्याला दम दिला का आम्ही विचारा
आता काय असं बोलणं म्हणजे ही काय शब्द आहे? ही भाषा काय आहे?
काय म्हणजे?
अजून दम दिला का असं म्हणून ही भाषा
नाही ते नाही, ही भाषा अहो आम्ही तो तुम्ही म्हणले खोटा
तुमची सगळी भाषा चालणार, तुमची सगळी
अजिबात नाही,
आरोप केला म्हणून म्हणतोय,
चालणार.
अजिबात नाही बोलायचं.
तुम्ही आमच्यावर खोटा आरोप केला म्हणून म्हणतोय आम्ही.
तुम्ही आमच्यावर
मग काय खोटा आरोप आहे?
तुम्ही खोटा आरोप केला आल्याबरोबर तुम्ही म्हणले का आमच्या कर्मचाऱ्याला दम दिला,
खोटा आरोप लावता सगळं खरं आहे का?
मग इथं तुम्ही काय तिथं मोठा एवढा मोठा आवाज बोलता, मला इथपर्यंत ऐकायला लागले लोकांना.
त्यांना आपण काय विचारू राहिलो, दम दिला का? दम दिला का विचारा, दम दिला का विचारा, दम दिला. ओ साहेब दम दिला तुम्हाला? मी तुम्हाला एक गोष्ट विनंती करतो, छत्रपतीला हात ठेवून सांगा तुम्ही दम दिला का सांगा.
ठीक आहे ना, विनंती काय छत्रपती सांगू नका सध्या, सध्या जो चालला विषय तो बोला.
काय मॅडम बोलताय तुम्ही? अहो तुम्ही वरिष्ठ आहे, अहो तुम्ही नाही का आल्याबरोबर तुम्ही म्हणतो आम्हाला दम दिला, अहो दम कुणाला देणार आम्ही?
काय बोलता म्हणजे? हा मग
आम्ही तुमच्याकडे फक्त विचारू राहिलो प्रश्न, कागदावर प्रश्न विचारू राहिलो तुम्हाला, काय आम्ही वैयक्तिक नाही विचारू राहिलो.
कागदावर प्रश्न विचारले, कागदाला तुम्हाला उत्तर मिळेल, कागदानेच उत्तर मिळेल, कागदानेच तुम्हाला उत्तर.
आम्ही तुम्हाला कागदोपत्रीच विचारू राहिलो, तुम्हाला काय आम्ही वैयक्तिक थोडी विचारणार काही.
इथं येणं आणि अर्धा तास चार तास बसणं नाही, अधिकारी त्यांनी त्यांची अरेंजमेंट करणं नाही.
याच्यावर आम्हाला उत्तर आलं नाही म्हणून आम्ही जा कुणाला विचारणार आहे?
हा होईल ना, प्रोसेसचा भाग आहे.
याच्यावर उत्तर नाही आलं म्हणून आम्ही जा कुणाला विचारणार आहे? हा
एखाद्या वेळेस चौकशीला दोन महिने लागू शकतात, तीन महिने लागू शकतात.
लागू शकते ना, मग त्याचं पत्र तर पाहिजे ना का आम्ही अशी चौकशी समिती नेमलेली आहे, याच्यावर नाही का अशी अशी चौकशी केली जाईल आणि त्याचं उत्तर तुम्हाला कळलं जाईल.
ठीक आहे, येऊ दे, येऊन दे.
दिलंच नाही आम्हाला उत्तर, तुम्ही नाही दिलं.
दिलंय आम्ही तुम्हाला.
हा मग आता जर समजा पोस्ट नसेल ना, आता तुम्ही ते पत्र मला देऊन टाका, मी तर तुम्हाला समाधान होईल ना, चौकशी समिती नेमलेली हो, समाधान होईल, समाधान होऊन जाईल ना, त्यांना पत्र झालेलं.
तुम्हाला त्यांनी काय सांगितलं?
हां,
एवढं मोठ्या आवाजात तुम्ही आता बोलताय, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
तुम्हाला लेखी भेटेल काय असेल.
काय सांगितलं?
तुम्हाला मगाशी म्हटलं चौकशीचं
लेखी भेटेल ना? ठीक आहे सर, आम्हाला एक भेटलं. आम्हाला तुम्ही माहिती अधिकार काय टाकलं होतं का सात दिवसाच्या आतमध्ये तुम्ही जर फी भरली नाही तुम्हाला तुमचं पत्र आम्ही निकाली काढू. आता मी याच्यात काय टाकलं होतं, सात दिवसात तुम्ही मला उत्तर दिलं नाही, तुम्ही वरिष्ठ ठिकाणी आंदोलन करेन. आता एक गोष्ट का एक महिना झाला त्याच्यावर आम्हाला सात दिवसाच्या वर तर तुम्ही आता महिना आला तरी उत्तर आलेलं नाही, याचा अर्थ काय समजू? जर समजा तेवढं पत्र आलं असेल तरी आम्ही समजून घेऊ शकतो हा चौकशी समिती नेमलेली बुवा, काहीच नेमलेलं नाही याच्यावर. आणि नेमलेलं असतं तर लगेच तुम्ही आता काय म्हणले असते, पोस्टर नाही भेटलं तुम्हाला, पोस्टर नाही भेटलं ना, पोस्टर नाही भेटलं ना, आम्ही तुम्हाला बाय हँड देतो, घेऊन जा, विषय संपला.
तुमचं जे नेमलेलं नाही म्हणणं आहे तुमचं लेखी कळवा मला,
हां, याच्या काय याच्यात वाद घालायचं काम आहे
लेखी लेखी
तुम्हाला चौकशी समिती नेमलेली आहे, चौकशी होईल. चौकशी झाल्यावर जर त्यांना गरज पडली तुम्हाला बोलून घेतील, समोरासमोर होईल. पण चौकशी तुम्हाला घेऊन जाणार अशा प्रत्येक ठिकाणी असे नाही होत.
त्या त्यांना गरज कसं काय पडत? पण मग ऐका ना पैठणकर साहेब, एकच विनंती का जो अर्जदार आहे त्याला तुम्ही जर समजा तुमची चौकशी समिती नेमलेली असेल तर तुम्ही निश्चित काय करणार, आम्ही अशी चौकशी समिती नेमलेली.
तुम्हाला मी मग तेच सांगितलं की तुम्हाला रीतसर कळलं. आता काय वेगळं सांगायचं?
आता मी विद्यापीठचं मी नाही का केलं होतं ना, विद्यापीठची आमची चौकशी समिती जी नेमली होती तंत्रशिक्षण विभागाची, त्या टायमाला स्वतः कुलगुरूच्या त्या ऑफिसमध्ये त्रिसदस्यीय बॉडी नेमलेली होती, तिथं जाऊन आम्ही काही गोष्टी समोर सादर करू शकतो आणि ते गोष्टी समोर समोर होत्या. असं नाही परस्पर नाही काय सगळ्या गोष्टी होत्या. मला सुद्धा आम्ही आम्ही काय नुसतं इथं खेळतोय असं नाही, तिथं मी आपलं नाही लढलो आम्ही तंत्रशिक्षणमध्ये सुद्धा.
चौकशी समिती बोलवेल तुम्हाला, चौकशी समिती बोलवेल तुम्हाला.
हां नाही त्याचं असेल तर मला आत्ता पत्र देऊन टाका, जर पोस्टर नाही ना, पोस्टर नाही
पत्र द्या, चौकशी समितीचं पत्र देऊन टाका यांना, पत्र देऊन टाका. आपण नऊ तारखेची नेमली ना,
तुम्हाला लागलं आत्ताच्या आत्ता तुम्हाला दाखव तसं आहे काही चौकशी समिती
एकच विषय देऊन टाका, देऊन टाका. क्वेश्चन तर पाठवलंय आपण, पण असंही देऊन टाका बाहेर. वारंवार येऊन तगादा लावत असल्यामुळे आम्ही असंच देतो म्हणे, पत्रही देऊन टाका.
वारंवार काय येतो आम्ही, आम्ही याच्यावर कागदावर विचारायला येतो.
आणि जे जे आहे ते हे बघा, तुम्हाला उत्तर द्यायला सांगितलं नाही,
तुम जर समजा कागदा कागदाचा प्रश्न विचारतो आम्ही, आम्ही वैयक्तिक नाही विचारतो मॅडम.
कागदानेच आम्ही तुम्हाला उत्तर देतोय.
आम्हाला तुमच्या तुम्ही काय वैयक्तिक आमचे कोणी नाही, ऐका ना, तुम्ही आमचे वैयक्तिक काय वैयक्तिक आमचं काय तुमचं नाही काही, फक्त आपलं काय काय इथं जे घ घटावा घडलेला आहे मागं मी तुम्हाला काय बोललो होतो का मॅडम तुम्ही याच्यात कारवाई केली तर आपण सगळे मिळून नाही का ती येऊ,
वारंवार तगादा लावताय तुम्ही तक्रार कार्यालय ठिकाणी, कर्मचाऱ्याची हॅरेसमेंट करताय तुम्ही राज्य कर्मचाऱ्यांची. आम्हाला तुमच्यासोबत इन्व्हॉल्व होण्याची गरज नाही. आमचं आमचं डिपार्टमेंट आहे जी कारवाई करेल, नियमानुसार कारवाई करेल.
काहीच होऊ नका.
आम्ही तुमच्यासोबत काय म्हणून यायचं, काय गरज आहे, काय गरज आहे तुमच्यासोबत यायची करण्याची?
नाही आम्हाला गरज काय ती, आम्हाला काय गरज आहे
आम्हाला आम्हाला तुम्हाला तुमचं डिपार्टमेंट सक्षम आहे, पण आता तुम्ही पदावर बसलेले आहे तर आम्हाला हां हा तक्रार आहेच ना, स्वतःची आहेच ना माझी तक्रार दिलेली, माझी माहिती अधिकार अर्ज आहे.
डिपार्टमेंट आहे ना आम्हाला, सक्षम आहे ना. हम्म. राजा, तुझी तक्रार आहे का स्वतःची? तुझी तक्रार आहे का? दाखव तुझं नाव, नाव दाखव, नाव दाखव तुझं नाव. सध्या या
हं?
आता या या
आहेच ना, दाखवा दाखवा त्यांना.
तक्रारीमध्ये तुझं नाव आहे का? बाहेर बाहेर बाहेर
हा
आता हे हे जो जावेद
हेच बोल नाही तुला आता.
कसं काय
भाई बरं का
तुझे स्वतःच नाव आहे का? तक्रार अर्ज आहे का स्वतः?
मग आहेच ना, या प्रकरणामध्ये प्रकरणामध्ये माझं नाव आहेच ना.
काय नाव आहे यांचं?
हां कोणतं घ्या ना माझं नाव, तोंडी बोलतो ना मी, एजाज कॅलेंडर पठाण नाव आहे माझं.
आधार कार्ड दाखव मला, आधार कार्ड दाखव तुझं. माझ्या केबिनमध्ये आलाय ना? अरे आधार कार्ड दाखव तुझं मला. तुझी तक्रार आहे तर उद्या तुम्हाला खात्री करायचं आहे.
आधार कार्ड का दाखवू मी?
पुन्हा पुन्हा तोच तोच विषय तुला सांगतो तू.
कोणत्या राईटनी दाखवू मी आधार कार्ड तुम्हाला? तुम्हाला कोणतं नाही नाही तुम्हाला कोणता मी अधिकार दा- हे दाखवू यांना नाही का?
याच्यामध्ये आपण
कोणती तक्रार आहे यांची?
नावाची तक्रार आहे का दाखवा माझ्याकडे.
नाही नाही,
आणि यांनी काय येऊन बोलायचं संबंध आहे मला?
संबंध बोलायचं म्हणजे तुम्हाला इकडे प्रश्न विचारले तर तुम्ही काय म्हणताय?
मग शंभर टक्के
तुमचं काय बोलणे, तुमचं आधार कार्ड दाखवा मला, तुमचा शासन निर्णय
ज्या व्यक्तीचं आहे नाव त्या व्यक्ती मला बोलते.
ऐका ना, ते ऑलरेडी
दाखवा का तुम्हाला कोण प्रश्न विचारल्यात का आधार कार्ड दाखवायचं?
अजूनही सांगते, तुम्ही जे माझ्या केबिनच्या बाहेर थांबायचं. आताही सांगते मी तुम्हाला, माझ्या केबिनच्या
नाही नाही,
मॅडम ऐका ना, ते
बाहेर थांबायचं.
आम्ही नाही थांबणार. तुम्हाला पोलीसला बोलायचं ना, तुम्ही बिंदास
ऑलरेडी
बोलवते शंभर टक्के
बरं विषय असा आहे, हे माझे माझे पदाधिकारी आणि ह्यो पीडित माणूस आहे, हे
पोलीसला बोला. नाही बोलायचं ना पोलीसला, तुम्ही बिंदास पोलीसला बोला ना.
अजिबात अजिबात नाही.
माझे पदाधिकारी, हे पीडित माणूस आहे.
त्यांनी परवानगी घेऊन यायचं,
हा,
तुम्हाला हे सांगू का, हे पीडित माणूस आहे.
त्यांनी परवानगी घेऊन यायचं माझ्याकडे
हा
आता
केबिनमध्ये येतं ना.
तुम्हाला हे सांगू मॅडम,
शासकीय कार्यालय त्याला कोणाची परवानगी नाही लागत, कलेक्टर ऑफिसमध्ये पण कोणाची परवानगी नाही लागत.
शंभर टक्के जाऊ,
तुम्ही जे शासकीय अधिकारी आहेत ना ते आमची जनतेची सेवा करायला बसलेले. तुम्ही काय मोठे नाही झाले शासकीय अधिकारी म्हणून. या आम्हाला या अशी तुम्ही भाषा वापरूच नका. तुमच्यासारख्या माणसाकडून ही भाषा सोबतच नाही तुमच्या तोंडाला. तुम्ही आल्याबरोबर आमच्यासोबत वाद घालायला सुरुवात केली आणि तुम्हीच आमच्यावर आरोप करताय.
आणि हे कशावरून केलं, हे ध्यानात आलेलं आहे का? ध्यानात आलं का?
सगळं सगळं लक्षात आलंय म्हटलं.
हा ठीक
थांबा तुम्ही बाहेर थांबा.
हम्म. नाही बाहेर बाहेर थांबा.
द्या आम्हाला, आम्ही आम्हाला आम्ही बाहेर निघतो, आम्हाला ते पत्र
आम्हाला कोण आम्हाला कोण मोलमजुरी नाही करू शकत का? आम्हाला तुम्ही धमकी नाही देऊ शकत का तुम्ही बाहेर थांबा नाही करा?
मी तुम्हाला व्यवस्थित सांगते, तुम्ही बाहेर थांबावं.
हे तुमच्या तुम्ही आमच्यासोबत अशा लँग्वेजमध्ये बोलूच शकत नाही.
अजूनही सांगते, तुम्ही बाहेर थांबा, तुम्हाला माहिती पडेल.
नाही नाही, मी नाही मी नाही जाणार. आम्हाला माहिती आम्ही आहे ना, मी आम्ही आलेलो दादासोबत, आम्ही जाऊ ना सोबत.
आणि
मग मी का बाहेर थांबायचं का कारण आलं?
तक्रारदार कोण आहे त्यांनी फक्त थांबा केबिनमध्ये.
हां,
नाही आता विषय संपला, मला तेवढं पत्र
तक्रारदार जे आहे त्यांनी
आम्ही आहेच ना सगळे तक्रारदारच आहे ना.
द्या, निघतो मी. तुम्ही चौकशी समिती नेमेल ना,
हां,
हा हो
चौकशी समिती नेमली ना आपण.
हा त्याचं पत्र
किती किती <clears throat> दोन पत्र काढलेत ना? यांना कॉपी पाठवली नाही का तुम्ही?
हो
यांना प्रत नाही पाठवली का?
मला पाठवली का?
त्यांना परत दाखवा बरं,
प्रत दाखवते, फाईल घेऊन या.
माझ्या
फाईल दाखवा बरं.
काल नवीन ऑर्डर काढली ना.
काल नवीन काढली, त्याच्या आधीची पण दाखवून पत्र, त्याच्या आधीचं सुद्धा सुद्धा दाखवा. काल तिसरा एक व्यक्ती आल्यामुळे आपण तिसरा एक माणूस नेमला त्याच्यामध्ये.
हो, ते सरकारचं नाव जगायचं.
हो हो, ही नाही ना तुमची पद्धत, अशी वाद घालण्याची पद्धत नाही.
दिसतंय व्यक्ती.
अहो आल्याबरोबर तुम्ही वाद घातला मॅडम.
चार लोक तुम्ही ते चार लोक घेऊन येणार काय झालं आमचं सांगा लगेच.
अहो आम्ही आम्ही बोललो आमच्याकडे आहे ना सगळं, आम्ही आम्ही नाही का तुमच्या आल्याबरोबर नाही तुम्हाला फक्त नाही का आम्ही ठेवलं का मॅडम असा असा विषय, तुम्ही लगेच म्हणायला लागलं का आमच्याकडे तुम्ही येऊन आम्हाला हे करता
अरे नेमली ना चौकशी, काय झालं
तुमचा विषय वेगळा, त्यांचा वेगळा, यांचा वेगळा.
म्हणून.
यांचं यांची काय
कसं काय
यांना
तक्रार नाही
वेगळं? अहो यांनी
माहिती अधिकार
आमच्या तिघांचा एकच विषय आहे ना.
माझ्याकडे रिसर्च तक्रार, अहो माय माझे पदाधिकारी
तुमची तक्रार एक,
तीन
ते माझे
यांचा
नाही
लोक येऊन
माहिती
नाही
पदाधिकारी
अधिकारी एक, त्यांचं बी,
वाद घालताय, तीन लोक येऊन कार्यालयात.
तीन लोक
तिघांचे तीन वेगवेगळे आहेत.
हा, याच्या आधी तुम्ही एक दोन तीन,
अहो कोणता वाद
कोणता
याच्या आधी दोन
कोणता वाद
वाद घातला?
तीन वेळा. मग
आम्ही तुमच्या संग तीन वेळा बसले का?
कोणता वाद घातला?
तीन वेळा तुमच्या संग मी तुम्हाला नाही का मॅडम बोललो, हे आपण एक चौकशी समिती नाही मा
तुमच्या विषयावर कारवाई चालू असताना तुम्ही दमदाटी करण्याचा प्रयत्न करताय.
हम्म.
आता
कधी केला कधी का आम्हाला तुम्ही सबूत सादर करा.
कोणता दमदाटी केली आम्ही?
आताही तेच आहे, आताही त्यांना बाहेर जायला सांगितलं, आताही
ऐका ना,
नाही नाही,
थांबत नाही.
तुम्हाला एक सांगू का,
ही पद्धत आहे,
अहो तुम्ही मला
मला चालता येत नाही त्याच्यामुळे माझ्या संग तो माणूस मला धरायला राहतो माणूस, मला चालता येत नाही त्याच्यामुळे मला धरायला येतो माणूस, माझा पदाधिकारी हा ते पदाधिकारी माझे, त्याच्यामुळे काय विषय राहतो.
पद्धत नाही, अजिबात नाही. हा तो आहे करायला तुम्हाला एक जण आहे धरायला, यांनी थांबावं, ठीक आहे, एक माणूस. अजिबात तसं नाही तिथं.
हा
नाही ना, असं कोणतं शासन निर्णय का आपण यांच्या कार्यालयात येऊ नाही शकत आणि हे आपलं तुम्ही हे दमबाजी नाही करू शकत का तुम्ही बाहेर?
ती बाहेर गेल्यावर मला विचारायचं
बरं चाल जाऊ द्या, तुम्ही ना फक्त तेवढं पत्र द्या.
हे तुमचं स्वतःचं घर नाही का तुम्ही बाहेर जा नाही करा? शास शासकीय कार्यालय, तुम्ही इथं कर्मचारी, तुम्ही आम्हाला हाकलू नाही शकत.
तुम्हाला सांगू का,
तुम्ही जनतेची सेवा करायला बसलेले.
चला जाऊ द्या आपल्याला. ऐका ना ऐका ना, त्यांनी होऊन भांडणं त्यांनी होऊन त्यांनी होऊन आपल्यावर ॲलिगेशन केलेलं, आपण नाही केलेलं, आपल्याकडे सगळं आहे, त्याच्यावर काही गोष्टी नाही.
हे भाषा आमच्यासोबत तुम्ही करूच नका. हा, सगळे आपल्याकडे सगळं पुरावे.
चला तेवढं फक्त द्या, तेवढं द्या आम्हाला, आम्ही निघतो.
तुमच्या तुमच्या लोकांवर कारवाई चालू आहे,
हम्म.
आणि जर का कारवाई सक्षम चालू असली तर आम्ही त्या कागदानेच पाहू.
पण वारंवार अजूनही माझं सांगणं आहे, तुम्ही इथं आमच्या कोणत्याही कर्मचाऱ्याला मोठ्या आवाजात बोलायचं नाही.
आम्ही काय तुम आता एक गोष्ट काय तुमच्याकडे यायची गरज ऐक, यांच्याकडे याची गरजच राहिली नाही आपल्याला, कारण एक गोष्ट उत्तर द्यायच्या आधीच त्यांनी आपल्या संग वाद केलेला आहे, उत्तर द्यायच्या आधी वाद केलेला आहे.
आपण कागदानी कमीच पडणार नाही. हा अहो
तो वाद केला की न केला तो पुढचा विषय राहिला.
ते बाय आम आम्ही साबित करू ना, आम्ही साबित करू.
तुमच्या पत्रावर कारवाई चालू आहे.
आम्ही तुमच्या संग तीन वेळा बसलो ना तर आम्ही तिन्ही वेळा साबित करू. आम्ही तुमच्या संग प्रेमानेच बोललो, प्रेमानेच विचारलं. आम्ही पण आणि त्यांच्या संग जरी बोललो असलो तर
तुम्ही किती प्रेमाने वागायला लागले, सगळेच बघायला लागलेत आता सर हे.
अहो सगळेच बघून द्या ना,
अहो ते सगळे सगळे पाहून द्या ना. आम आम्ही
प्रेमाने सगळे.
बघून द्या ना सगळे.
आम
आम्ही तुम्हाला म्हणतो पण आम्ही तुमच्या चुकीचे वागलो, तुम्ही बोलवा पोलिसांना, आम्ही तुम्हाला बोलतो पण आहे ना, आम्ही चुकीचे बोललोच हा तेच बोलले ना
तुम्ही असं उलट प्रेम करताय का आमच्यावर? पोलिसात बोलवा, कारवाईच करा. हे तुम्ही आम्हाला असं
करू
मॅडमच,
उचकून
देत, करू देत.
मॅड मॅडमच बोलले ना,
द्यायचा प्रयत्न करता, असं वाटत नाही का
पोलीस
ऐका ना
तुमचं?
बाहेर आले.
नाही
एक गोष्ट,
हे तुमचं बरोबर आहे का
मॅडमच बोलले ना पोलिसांना बोला, मॅडमच बोलले ना
सगळ्यात पहिले आल्याबरोबर आल्याबरोबर काय घडलं
तुमचं आवाजाची
पोलिसांना बोला म्हणून.
ऐका ना, ऐका ना.
पट्टी पण थोडी साहेब वर चालली का नाही लेडीज?